आज आपण पॅन कार्डबद्दल माहिती घेणार आहोत. पॅनकार्ड हे इतकं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे कार्ड आहे. आता सरकारच्या बाबतीत जर विचार केला तर वेगवेगळी सरकारं वेगवेगळी कार्ड काढतात. तर त्या पद्धतीनं जे पॅनकार्ड पूर्वीपासून चालत आलं आहे ते आजपर्यंत का टिकून आहे, त्याच्यानंतर हे का एवढं महत्त्वाचं झालेलं आहे, याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आपल्याकडे जे पॅनकार्ड असतं त्या पॅन कार्डवरती नेमकं काय काय असतं, तर जर तुम्ही पॅनकार्ड जर बघितलं असेल तर बघा त्याच्यावरती नाव असतं, जर स्त्रिया असतील तर त्यांच्या वडिलांचं पण नाव असतं, जन्मतारीख असते, सही असते, फोटो असतो. तर अशा पद्धतीनं पॅन कार्डवरती ही माहिती असते. पॅनकार्ड प्रत्येक ठिकाणी मागितलं जातं. हे एवढं महत्त्वाचं डॉक्युमेंट का आहे आणि कुठं कुठं वापरलं जातं, तर विचार करा की Income tax डिपार्टमेंट जे आहे ते तुमच्याकडून जे टॅक्स स्वरूपात गोळा करणारी जी रक्कम असते त्याच्यासाठी एक सेपरेट अकाउंट असतं. तर ते अकाउंट म्हणजे पॅन कार्डचं अकाउंट असतं. तर त्या पॅन कार्डवरती तुम्ही आजपर्यंत भरलेली रक्कम असेल टॅक्स स्वरूपात तर ती तिथं दाखवली जाते. तर जे पॅनकार्ड आहे ते काढण्यासाठी तुम्हाला काय काय लागतं, तर ऑथोराईज अशी तुमच्याकडं जन्मतारीख असेल म्हणजे जन्माचा दाखला, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट यापैकी एक कोणतंही. त्याच्यानंतर तुम्ही जिथं राहता तिथला पत्त्यासाठीचा पुरावा लागतो, म्हणजे राशन कार्ड असेल, लाईट बिल असेल, फोन बिल असेल, मतदान कार्ड असेल, तर अशा पद्धतीचं डॉक्युमेंट लागतं. राशन कार्ड पण चालतं. त्याच्यानंतर हे पॅनकार्ड आपण काढत असताना पॅनकार्ड का काढतोय, नेमकं कुठं कुठं लागतं, तर पॅनकार्ड हे तुम्ही बँकेमध्ये जी एफ डी वगैरे करत असता, इन्शुरन्स काढत असता, तर तिथं बँकेमध्ये अकाउंट काढत असता, अशा ठिकाणी पॅनकार्ड तुम्हाला मागितलंच जातं. म्हणजेच काय, पन्नास हजार रुपयांच्या वरचा कोणताही तुम्ही व्यवहार जर करत असाल तर पॅनकार्ड हे सक्तीचं अनिवार्य आहे. तुमची जर बँकेमध्ये एखादी फिक्स डिपॉझिट म्हणजे एफ डी असेल आणि त्या एफ डीवरती जर दहा हजाराच्या वरचं जर व्याज जमा होत असेल तर पॅनकार्ड हे सक्तीचं असतं. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी पॅनकार्ड लागतच आहे. अगदी लाईटचं कनेक्शन घ्यायचं असेल तरी पॅनकार्ड लागतं, पासपोर्ट काढायचा असेल तरी पॅनकार्ड लागतं. तर पॅनकार्ड हे असं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. जर तुमचं पॅनकार्ड हरवलं असेल तर तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरती जाऊन, Efillingच्या वेबसाईटवरती जाऊन, Income tax च्या वेबसाईटवरती जाऊन तुमचं पॅनकार्ड हे तुम्ही एकोणपन्नास रुपयांमध्ये घरपोच पुन्हा एकदा मागवू शकता. जर एखाद्याला अचानकपणे पूर्वीचं पॅन कार्डच नसेल आणि नवीन पॅनकार्ड काढायचं असेल तर e PAN on the spot generate करता येतो. म्हणजे तुमची कुठलीही अडचण निर्माण होणार नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही कधीही पॅनकार्ड काढू शकता. परंतु जर फिजिकली तुम्हाला पॅन कार्डच घ्यायचं असेल, डॉक्युमेंट स्वरूपात हातामध्ये घ्यायचं असेल तर ते दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमच्या पत्त्यावरती पॅनकार्ड डिपार्टमेंटकडून पोहोच केलं जातं. नाममात्र फी एकोणपन्नास रुपयांची असते. जर तुम्हाला पॅनकार्ड काढताच येत नसेल तर महाई सेवा केंद्रासारखे, सी एस सीसारखे काही सेंटर्स असतात, तिथं जाऊन तुम्ही ते पॅनकार्ड काढू शकता. त्यांची फी मात्र वेगळी वेगळी असते. कोणी शंभर रुपये घेईल, कोणी दीडशे रुपये घेईल, कोणी दोनशे रुपये घेईल. तर पॅनकार्ड हे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमचं पॅनकार्ड, आधार कार्ड हे लिंक होणार आहे आणि ऑलरेडी काही लोकांनी हे लिंक केलेलीच आहेत, परंतु नवीन PAN card two point O किंवा टू पॉईंट झिरो हे लॉन्च झालेलं आहे आणि बरेच जण ते आता काढत आहेत. सगळ्यांना ते टू पॉईंट ओमध्ये कन्व्हर्ट करणं गरजेचं आहे. आता सध्या जर तुमच्याकडे दोन्ही पॅनकार्ड असतील तरी काही भिण्याची हरकत नाही, घाबरण्याची हरकत नाही, दोन्ही पण पॅनकार्ड चालत आहेत. पॅनकार्ड कुठं कुठं लागतं हे तुम्हाला सांगितलं आहे. बँकेमध्ये लागतं, करंट अकाउंट काढत असेल तरी लागतं, गॅसचं कनेक्शन असेल, कर्ज काढताना लागतं, एफ डी काढताना लागतं, एल आय सी काढताना लागतं, पासपोर्ट काढताना सुद्धा पॅनकार्ड लागतं. जर अगोदरचं पॅनकार्ड असेल तर तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जो नवीन पॅनकार्ड आलेला आहे टू पॉईंट ओ, त्याच्यावरती वेगळं काय आहे पहिलं पॅनकार्ड आणि नवीन पॅनकार्ड याच्यामध्ये, तर टू पॉईंट ओमध्ये ही तजवीज केलेली आहे की आता बोगस गोष्टी, फ्रॉड गोष्टी घडणार नाहीत. त्या पॅन कार्डवरतीच आता क्यू आर कोड दिलेला आहे आणि क्यू आर कोडवरून स्कॅन करून आत्तापर्यंत भरलेल्या टॅक्सच्या स्वरूपात सगळ्या गोष्टी माहिती कळणार आहेत. म्हणजे डुप्लिकेशन होणं, खोट्या गोष्टी होणं याच्यावरती बंधन निर्माण होणार आहे. पॅन कार्डमध्ये जे नंबर्स असतात, म्हणजे पॅनकार्ड जर एखाद्याकडे असेल तर त्याच्या पॅन कार्डवरती त्याचा त्याचा दहा अंकाचा नंबर असतो. तर तो दहा अंकाचा नंबर नेमका काय सांगून जातो, तर त्याची पण थोडक्यात तुम्हाला माहिती मी सांगतो. तर दहा अंकामध्ये काय असतात, पहिले पाच अल्फाबेट असतात म्हणजे अक्षरे असतात, चार नंबर्स असतात, आकडे असतात आणि एक लास्टला पुन्हा एकदा एक अक्षर असतं. तर बघा एक ते तीनमध्ये काय असतं, पहिले एक ते तीनमध्ये ए टू झेडची अक्षरं असतात आणि चार नंबरची जी आहे ते Income tax ची ओळख असते. म्हणजे काय, तुम्ही कुठं आहेत नेमकं, सर्व्हिसला आहात का, कुठं आहात नेमकं. उदाहरणार्थ एखादा जर एखादा शिक्षक असेल आणि तो जर स्थानिक प्राधिकरणाचा असेल, महानगरपालिका नगरपालिकेचा असेल तर त्याला एल येतं, म्हणजे काय. आणि शेवटी जो असतो तो पॅनकार्ड डिपार्टमेंटचा सिक्वेन्स असतो. तर ती जी अक्षरं आहेत की पॅनकार्ड डिपार्टमेंट नेमकं हे पॅनकार्ड कोणाचं आहे हे ओळखण्यासाठी जी अक्षरं वापरते त्या अक्षरांबद्दल थोडक्यात मी माहिती सांगतो. टी हे विश्वासासाठी असतं, पी हे वैयक्तिक जर पॅनकार्ड एखाद्याचं असेल तर त्याच्यासाठी असतं, सी हे अक्षर कंपनीचं पॅनकार्ड असेल तर त्याच्यासाठी असतं. एच अक्षर असेल तर हिंदू अनडिवायडेड फॅमिली ह्याच्यासाठी असतं. ए जे असेल ते असोसियन असोसिएशनचं जर पॅनकार्ड असेल तर त्याच्यासाठी असतं. बी हे बॉडी इंडिव्हिज्युअलसाठी असतं आणि जी म्हणजे गव्हर्नमेंटचं, सरकारचं असतं, सरकारी काही इन्स्टिट्यूट असतात त्यांच्यासाठी असतं. जे हे आहे ते न्यायिक व्यक्तींसाठी असतं, न्यायिक डिपार्टमेंटच्या व्यक्तींसाठी जे वापरलं जातं. आणि एल म्हणजे स्थानिक प्राधिकरणाचे जे कर्मचारी असतात, म्हणजे जिल्हा परिषदा, महानगरपालिका अशा पद्धतीचे स्थानिक प्राधिकरण आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी एल वापरलं जातं. आणि एफ म्हणजे फर्मसाठी असतं. फर्म म्हणजे काय, वेगळ्या वेगळ्या स्वतःच्या प्रोप्रायटरी वगैरे फर्म असतात, प्रायव्हेट फर्म असतात, यांच्यासाठी असतं. आणि टू पॉईंट ओ आता पॅनकार्ड अपडेट आलेलंच आहे, ते पण तुम्ही घरून काढू शकता. पॅन कार्डमध्ये ॲड्रेस असतो, तुम्हाला माहिती नाही आहे, परंतु तिथं पॅन कार्डवर तुम्हाला फक्त डिजिट आणि बाकीच्या गोष्टी बघायला मिळतात, परंतु ॲड्रेस असतो. तर तो ॲड्रेससुद्धा वेळोवेळी तुम्ही अपडेट करून घेतला पाहिजे. घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हा ॲड्रेस अपडेट करू शकता. बघा, जर आधार बेस ई के वाय सी केली तर तुमचं पॅनकार्ड हे तुम्हाला स्वतःला मोबाईलवरून अपडेट करता येतं. बघा, ई पॅनसुद्धा दोन मिनिटामध्ये जागेवर काढता येतं. अर्जंट काही एखादा व्यवहार करायचा असेल, ट्रान्झॅक्शन करायचं असेल, काही इन्शुरन्स पासपोर्ट काढायचा असेल ई आणि पॅनकार्ड नसेल तर ई पॅन तुम्ही लगेच दोन मिनिट जागेवरनं तुम्ही काढू शकता. आणि फिजिकली पाहिजे असेल तर दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमच्या घरपोच येतं. आता काही गावांमध्ये महिला बचत गट असतात, काही संस्था असतात, काही सोसायटी असतात, त्यांनासुद्धा पॅनकार्ड काढता येते. महिला बचत गटाचं सेपरेट पॅनकार्ड असावं हे महिलांना माहिती नाही आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो की त्यांनी सुद्धा हे पॅनकार्ड काढलं पाहिजे. पॅन कार्डसाठी एज लिमिट असते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तर भारत सरकारच्या या डिपार्टमेंटकडून कोणतीही एज लिमिट अजूनसुद्धा घातलेली नाही. तुम्हाला वाटेल की अठरा वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना पॅनकार्ड असतं, अगोदरच्या व्यक्तींना, छोट्या मुलांना, लहान मुलांना पॅनकार्ड नसतं, हे आजपर्यंत आम्हाला वाटत होतं. परंतु लक्षात घ्या, हे छोट्यांना पॅनकार्ड काढता येतं. छोट्या लहान मुलांचं सुद्धा तुम्ही पॅनकार्ड काढू शकता, त्याला मायनर पॅनकार्ड म्हणतात. ह्या लहान मुलांचं पॅनकार्ड काढत असताना आईवडिलांचे डॉक्युमेंट तिथं वापरले जातात आणि या पॅन कार्डवरचे सगळे डिटेल्स जे आहेत ते त्या लहान मुलांचे आणि तुमचे असे दोन्हींचे मिळून असतात. तुमच्या पॅन कार्डवरती तुमचा फोटो येतो, परंतु ह्या लहान मुलांच्या पॅन कार्डवरती त्यांचा फोटो येत नाही. तिथं एक चौकोन असतो फोटोच्या ठिकाणीच आणि तिथं मायनर हा शब्द वापरलेला असतो. लहान मुलांची ज्यावेळेस अठरा वर्षे पूर्ण होतील त्यावेळेस मात्र तुम्ही त्यांचं पॅनकार्ड हे अपडेट करून घ्यावं लागतं आणि अपडेट केल्याच्या नंतर मग त्यांची त्यांची सही आणि त्यांचा त्यांचा फोटो या लहान मुलांचा आता मायनरमधून मेजरमध्ये कन्वर्ट होतो. आणि लहान मुलांचं ज्यावेळेस पॅनकार्ड असतं त्यावेळेस तिथं त्यांची सही नसते.
तिथं त्यांचा फोटो नसतो, पालकांच्या डिटेल्स तिथं वापरलेल्या असतात. तर ह्या पॅन कार्डबद्दलच्या काही गोष्टी होत्या, महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आणि पॅनकार्ड हे अतिशय अनिवार्य आहे. पॅनकार्ड काढलंच पाहिजे. पॅनकार्ड वापरात ठेवा. पॅन कार्डवरती तुमच्या Income tax चा सगळा डेटा असतो. जर तुम्ही बँकेमध्ये एखादी दहा पंधरा वीस लाखाची एफ डी केली असेल, तिचं व्याज आलं असेल आणि बँकेनं जर तुमचा टी डी एस तिथंच कट करून घेतला असेल, ती रक्कम तुम्हाला Income tax चा फॉर्म भरताना दाखवता येते आणि दाखवलेली रक्कम पॅन कार्डवरती ऑलरेडी जर टी डी एस कट केला असेल तर ती जमा असते आणि एकूण टॅक्समधून ती तुम्हाला नंतर वजा करून उरलेली रक्कम टॅक्स भरता येते. त्याच्यामुळं सगळ्या ट्रान्झॅक्शनसाठी पॅनकार्ड हे अतिशय गरजेचं महत्त्वाचं आहे. ऐन टायमाला तुमची कुठलीही अडचण गोंधळ होऊ नये म्हणून पॅनकार्ड हे तुम्ही काढून घ्या. आणि पॅन कार्डबद्दल तुम्हाला काही अडचणी शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या अडचणी आणि शंका विचारा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही आहे, प्लीज. मी खूप कष्ट घेतो, मला खूप त्रास होतो, अभ्यास करावा लागतो, तयारी करावी लागते आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो. तर पॅन कार्डबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल, कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त कमेंट करा. मला कमेंट खूप आल्या पाहिजेत, मी त्याची कमेंटची उत्तरं स्वतः देत असतो आणि ती उत्तरंसुद्धा अभ्यासपूर्ण असतात, तुम्हाला खूप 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 उपयोग होतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हा पण मला लवकरात लवकर कळवा. आजच्यासाठी खूप खूप धन्यवाद.